माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
solapur लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अक्कलकोट तालुक्यात कर्नाटक महाराष्ट्र सीमेवरील आठ ठिकाणी नाकाबंदी करण्यात आली आहे. ही पथक रविवारी रात्रीपासून कार्यरत झाली असून यामध्ये निवडणूक कर्मचारी, पोलीस कर्मचारी यांचा सहभाग आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर दिवसा तर चार तर रात्री चार पथक कार्यरत असणार आहेत. प्रत्येक ठिकाणी निवडणूक व पोलीस कर्मचारी असे तीन कर्मचारी त्या पथकात असतील. या पथकाकडून वाहने तपासली जात आहेत. मोठ्या प्रमाणात रोख रक्कम, शस्त्र आढळून आल्यास थेट गुन्हा दाखल केला जात आहे. शनिवारी सहाय्यक निवडणूक अधिकारी सोमान टोंपे, तहसीलदार विनायक मगर, अप्पर तहसीलदार श्रीकांत कांबळे, उपविभागीय पोलीस अधिकारी विलास यामावार, उत्तर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक राजेंद्र टाकणे, दक्षिण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक महेशस्वामी यांनी पथक नेमली होती. स्थिर पथक व भरारी पथक असणार असून कर्नाटकची सीमा ही अक्कलकोट तालुक्यात लागून असल्याने जिल्हाधिकारी कुमार शिरवात यांच्या सतर्कतेच्या सूचना दिल्या आहेत. याचबरोबर तहसील कार्यालयाकडून सभेच्या ठिकाणी व्हिडिओ कॅमेरे लावला जाणार आहेत. त्यासाठी चार पथके नेमली असून दोन तपासणी पथके असणार आहेत. त्यासाठी खर्च नियंत्रण टीम, नियंत्रण कक्ष असणार आहेत. आचारसंहिता कक्षसुद्धा असणार आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.